नमस्कार, आदाब, सलाम. आज आम्ही कोंढवा या भागातील कौसरबाग या ठिकाणी सोसायटीच्या या इलेक्शनमध्ये या कौसरबागमध्ये जो प्रमुख पॅनल आहेत त्या पॅनल प्रमुखाचे नेतृत्व करणारे आसिफभाई शेख तसेच पॅनल प्रमुख आमचे वकील साहेब आमच्यासोबत जोडलेले आहेत.
तुम्हारी इंटरव्ह्यू आहे जरा.
तर या ठिकाणी या निवडणुकामध्ये सलीम शेख माजी चेअरमन यांनी आपल्याबद्दल वैयक्तिक आपल्या जीवनावर काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ते मुद्दे तर नाहीच आहे काही. मला वाटतं तो क्या बोलते उसको, बौखला गया, बस उतना ही बोलना है.
आसिफभाई शेख यांचं ठाम मत आहे की हा निवडणुकीच्या पूर्वी या ठिकाणी वादविवाद किंवा उत्तर प्रतिउत्तर द्यायचं नाही असं ठरलेले होतं. असं ठरलेलं असताना देखील या ठिकाणी पुढील जे पॅनल या ठिकाणी आहे त्यांचे प्रमुख म्हणा किंवा त्यांचे सदस्य म्हणा, सलील सलीमभाई शेख यांनी बेताल वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी पुण्याचे पोलीस कमिशनर तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर सुद्धा बेताल वक्तव्य केलेलं आहे. या पॅनलचे प्रमुख म्हणून वकील साहेब आपण काय सांगाल या वक्तव्यावरती?
मला असं सांगायचं आहे, मी तर माझं उत- उत्तर दिलेलं आहे याला, परत पण असं सांगायचं आहे की आमचा असं ठरलेला होता की जर इलेक्शनमध्ये एक एक एकमेकाविरुद्ध टीका करायची नाही, पर्सनल बाबत बोलायचं नाही, हे पर्सनल बाबत बोलायचं नाही आणि ज्याबद्दल तुम्हाला तुम्ही काय करणार आम्ही काय करणार असं ठरलेला होता. पण त्याच्या व्यतिरिक्त त्याने जर ते सांगितलं आहे, पर्सनल टीका आमच्यावर जर केलेली आहे, या आसिफभाईवर जर टी टीका केलेली आहे, पर्सनल मुद्दे त्याने उ उभे केलेले आहे, हे फार वाईट गोष्ट आहे. त्याचं उत्तर आम्ही इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा देऊ.
या ठिकाणी पॅनल प्रमुख वकील साहेब स्पष्टपणे आपलं मत व्यक्त केलेलं आहे की हा इलेक्शन झाल्यानंतर आम्ही कायदेशीर याचं उत्तर देऊ. काय मुद्दे, काय विकास कामं, काय नवीन उपक्रम आपण या ठिकाणी या सोसायटीसाठी घेऊन आलात वकील साहेब, त्याबद्दलही थोडं सांगावं. आणि निवडणूक कशी असेल, हा निवडणूक या ठिकाणी कोंढवा परिसर अंतर्गत न राहता ही निवडणूक पूर्ण पुणा शहर महाराष्ट्रभर चर्चित आज येत आहे, होत आहे, याबद्दल आपण काय सांगाल आणि पुढे निवडणूक कधी आहे आणि आपल्या सभासदांना आपण काय आव्हान कराल?
माझं असं म्हणणं आहे की कौसरबाग क- सोसायटी हा महाराष्ट्राची फार मोठी सोसायटी आहे. फार मोठे लोक इथे राहतात, चांगले आणि वे शिकलेले लोक आमच्या इथे राहतात आहे. और आज जे आम्ही जे भांडतो आहे, माझ्याकडे जे पॅ पॅनल उभा आहे यामध्ये सर्व इंजिनियर आहे, डॉक्टर्स आहे, असे चांगले चांगले लोक आमच्या आहे. आणि मी सुद्धा हा सोसायटीचा चेअरमॅन होतो. फार वर्ष मी चेअरमॅन राहिला आणि माझे माझे मी चेअरमॅन असताना चांगले चांगले काम झालेले आहे. हे सर्व जिथे सोसायटीचे मेंबर राहतात त्यांना माहिती आहे. हे सर्व मी पाहतो. आता व्यक्तिगत टीका जे करणार आहे ते मला असं वाटतं की ते त्यांना काय समजत नाही किंवा ते काय इलेक्शनमध्ये थांबलेलं नाही आहे. परत त्यांना हे बोलायचा त्यांचा कारण नाही. ते ते याचा अर्थ आहे की ते जे उभं केलेले लोक आहेत त्याच्या पाठीमागे ते सलीम आहे असं मला वाटतं.
या ठिकाणी आता आपण आहोत कौसरबाग या निवडणुकीमध्ये. हा निवडणुकीचा रंग चढत चाललेला आहे. येत्या काळामध्ये या ठिकाणी बाजी कोण मारणार आणि कोणता पॅनल वरचढ ठरणार हे बघण्यासाठी येथील लोक आणि परिसरात परिसरातील वातावरण उत्स्फूर्त मन जन्य असं बनलेलं आहे. एवढंच सांगतो या ठिकाणी. या माध्यमातून पुढे काय होईल ते आपण आमच्या माध्यमातून पुढे आम्ही आपल्याला रोखठोक दाखवू.